आज सकाळपासूनच पाऊस पडतोय. सकाळी थोडासा पडला आणि आता शांत झालाय. काल तर संध्याकाळपासून आज सकाळपर्यंत पाऊस कंटिन्यू होता आणि आता पण वातावरण पूर्ण ढगाळ आहे. आणि आज आहे जन्माष्टमी, पंधरा ऑगस्टनी जन्माष्टमी एकाच दिवशी आहे, त्याच्यामुळे बघा आमचा आहे उपवास. आणि उद्या असणार आहे दहीहंडी. इकडे दहीहंडी असते का नाही काय माहिती,
दहीहंडी असली तर आपण बघायला जाऊया.
इकडे कुठे दहीहंडी असणार आहे?
काय ग, असते का?
मला माहिती नाही लक्षात.
नसते. आणि आता आम्ही चाललो आहे एक उद्घाटनाला. आमचा एक खूप जवळचा मित्र आहे, त्याच्या दुकानाची आज ओपनिंग आहे, तर तिकडे चाललोय आम्ही.
रुक्मिणी इलेक्ट्रॉनिक्स.
चला डायरेक्ट आता तिकडेच भेटूया.
तुम्हाला काही घ्यायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. त्याचा पत्ता आम्ही थोड्या वेळात तुम्हाला थोड्याच वेळात व्हिडिओमध्ये सांगतोय.
सांग. तर मित्रांनो, हा आहे बार्शी रोड. बार्शी रोडला हे आहे कोटक महिंद्रा बँक आणि कोटक महिंद्रा बँकेच्या एकदम बाजूला हे आहे आपल्या मित्राचं नवीन शोरूम जे आहे रुक्मिणी इलेक्ट्रिकल्स. नवीन दुकानाच्या खूप खूप शुभेच्छा.
ही प्रार्थना आमच्या लाईट बंद करून आम्ही तुमच्या दुकानी यावं.
आणि ग्रेट भेट अशी झालेली आहे आणि मित्राला शुभेच्छा पण दिल्या. आता घरी जाऊया. घरी आलेत पाहुणे, कोण आले बघूया.
A few minutes later.
आणि आता जस्ट आलोय मी घरी आणि बघा कोण आलंय. आजच दीदी आली पुण्यावरून आणि डायरेक्ट आपल्या घरी. इकडे सागर पण आलाय, वहिनी साहेब पण आलेत. दीदी कधी आली तू?
आज सकाळी.
सकाळी पुणे आणि birthday celebration साठी बघा इकडे हातामध्ये केक आणि तिच्या
निधीच चालू.
आणि निधीने केक कापला पण वाटतं है ना?
हा, कट पण केला. आज उपवास आहे ना म्हणून छोटा केक आणला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा, हॅपी बर्थडे डिअर पप्पा. म्हण पप्पा, तू म्हण.
तू म्हण ना, तू म्हण.
पप्पा म्हण.
तू म्हण.
पप्पा.
पप्पा. हे देऊ, हे वाला देऊ, हे देऊ.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear mama. Happy birthday to you. Nidu.
आज आईचा आणि माझा उपवास आहे, त्याच्यामुळे पेस्ट्री आणली, नाहीतर मोठ्याला केक आणते दीदी दररोज.
नेक्स्ट बर्थडे ला आणू आता.
हा.
तुमचा उपवास आहे म्हणून यशोदाला आणि निधूला चारा.
पहिल्यांदा तर कुणाला जाणार, निधूला की यशोदाला?
निधी, दीड महिना झाला दीदी पुण्याला होती. आता दीदी सोबत थोडीशी गप्पा करूया पुण्याच्या. कुठे फिरायला गेली होती, कुठे काय काय केली, सगळं सिक्रेट ती मला सांगत असते, त्याच्यामुळे तिला विचारूया आपण.
आणि सर, दीदीचे सर्व किल्ले फिरून झालेत पुण्याला गेल्यापासून.
काय बोलतो?
हो.
सगळे नाही झाले, मी ठरवलंय की सगळे किल्ले फिरून घ्यायचे. मग मी सुरुवात केली आहे सिंहगड, मल्हारगड.
अच्छा.
आता थोड्या दिवसात राजगडला जायचंय. राजगडचा ट्रेक खूप मोठा आहे आणि म्हणजे खतरनाक पण आहे असं म्हणतात. आता बघूयात तो कसा होतो ते.
हम्म.
आणि त्याच्यासोबत मी अजून एक केलंय, म्हणजे आता सुरुवात झाली आहे माझी. मी प्रत्येक गडावरची थोडीशी माती घेऊन येते.
हा,
हा, मल्हारगड आणि सिंहगडवरची मी घेऊन आली आहे. असंच मला प्रत्येक किल्ल्यांच्या माती गोळा करायचे, जेणेकरून महाराजांचं जे काही आहे ते आपल्या नजरेसमोर राहावं. जेव्हा केव्हा महाराजांची आठवण आपल्या स्मरणात येईल तेव्हा तेव्हा ती माती पाहून आपण महाराजांना स्मरण करू शकतो, अशी इच्छा आहे.
तिला करायचं
खूप चांगली गोष्ट आहे.
हा,
बघा, मी म्हटलं ना, ती काय ना काहीतरी कांड करतेच. आता घरी सांगितली होती की नाही किल्ले गेलेली फिरायला माहिती नाही. <laughs> सांगितलं होतं ना, नाहीतर ब्लॉग मध्ये व्हायरल होऊन जाईल मग.
सांगितले होते मामा मी. हा.
Two hours later.
नुसतं.
मित्रांनो, जवळपास दोन तास झालं आम्ही कल्याणला गेलो होतो सगळेजण. कल्याणच्या गप्पा केल्या, कारण की दीदीची दोन दिवसाची ट्रिप होती कल्याणची. आणि मस्तपैकी गप्पा मारल्यानंतर सागर मला विचारतोय, मामा तुम्हाला पायाला लागलेलं दाखवा ना एकदा काढून. आता नाईट पॅन्ट घातलोय, आता त्याला दाखवायचंय, त्याची रिॲक्शन बघूया.
आणि कल्याणचा विषय काढला की मला काय वाटतं, माझं माहेर कल्याण आहे. हं. कारण लहानपणी पण मी कल्याणला राहिलेली आहे माझ्या ताईकडे, आणि नंतर लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा माहेरला म्हणून मी कल्याणलाच गेलेली, सुगावला नाही कधी गेली.
म्हणजे माझी मावशी जी होती ना, ती आईची आई होती.
हा, माझ्यासाठी.
ती माझी मावशी नव्हती, माझी आजीसारखी होती. म्हणजे आई फक्त घाबरायची कोणाला माहिती आहे का?
हम्म.
फक्त मावशीला.
आणि आकाशची लाड कोणी केले असतील?
सगळ्यात जास्त मावशीने,
सगळे.
हा, काय करू दे ग त्याला म्हणायची.
कल्याणच्या मावशीने. आज आम्ही इकडे लातूरला आलो ना दीदी, ह्याची सगळ्यात जास्त खुशी मावशीला झाली असती, सगळ्यात जास्त. लय खरंच मनातून खुश झाली असती मावशी.
मग ते
पण काय करणार, आज नाहीये.
तिची कमी कोणच भरू शकत नाही माझी तर, माझ्यासाठी.
हो, दाखवतो आता ह्याला कुठे लागलंय, कसं लागलंय ते.
बाप, नऊ दहा टाके म्हणे.
अरे बाप, लईच लागले मामा. पंधरा टाकेत मी मेजलोय सगळे.
पंधरा आहेत, पंधरा.
लई लागले की.
चला
या मग.
निधी झोपले नाही तर मी बी येते म्हणले.
हा.
परत एकदा ये दीदी पुण्याला जायच्या आधी.
कल्याणला जाऊन येऊया का?
हा, हीच गाडी घेऊन जाऊया मग.
A few moments later.
आताच थोडा वेळ झाला, दीदी आणि सागर सगळे गेले. आता थोड्याच वेळानंतर हे बघा कोण कोण आले घरी. रमा भाऊ आले, आपला अथर्व दादा आले, सर आलेत, तिकडे कृष्णा दादा झोपलाय. त्याची सगळ्यात जास्त इच्छा होती की माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. खरं तर आज उपवास आहे. सरांना मी म्हणलो होतो सर केक वगैरे काय आणू नका, पण ती कृष्णाची जिद, त्याच्यामुळे हा बघा केक आणलाय. खरं सांगू ना, वयाप्रमाणे लहानपणी जी इच्छा असते ना वाढदिवस साजरा करण्याची, ती इच्छा हळूहळू कमी होते. ते वयाप्रमाणे ती इच्छा माझी पण आता थोडीशी कमी झाल्यासारखं झालंय. मी सरांना सांगितलं आता ही बर्थडे माझा लास्ट, पुढच्या वर्षा हा पुढच्या वर्षीपासून फक्त निधीचा वाढदिवस साजरा करायचा.
शेवटचा शेवटचा पुढच्या वेळेस निधीचा करू.
हा जो तो मस्त आपण केक बिक खाऊन चांगला साजरा करायचा. आता हे खरं सांगू ना, हे नाव आहे ना ह्या केकवरती शोभत नाहीये, कारण लहान लेकराचं कृष्णासारख्या वयाचं त्याच्यावरती नाव असलं ना बरं वाटतं जरा. माझं नाव नाही शोभत आहे.
नाही चालतंय, तसं काही नाही. नाही का, ह्यानं सांगितलं ना, एकशे दोन वर्षे वय झालेल्या माणसाचा बर्थडे शंभर वर्ष आपण तिथपर्यंत पण करायचा ना, मग त्यानंतर पण आपल्याला पुढं करायचा जोश उत्साह राहतो.
<laughs> नाही, वाढदिवसाच्या शुभेच्छा भेटल्या, तुमचा आशीर्वाद भेटला, तीच खूप मोठी आहे गोष्ट आहे की नाही.
हा, बरोबर.
केकच आणला पाहिजे असं काही नाही, तुमचा आशीर्वाद हा खूप ही खूप मोठी गोष्ट आहे.
एन्जॉयमेंट असते.
नाही, कृष्णाला अथर्वला तर छान वाटतंय ना. चला आकाश भैयाचा आपण बर्थडे साजरा केला आहे की नाही?
हा
तुमच्या बर्थडेच्या निमित्तानं केक खायचा हो.
हा.
ना, उपवास आहे जन्माष्टमीचा, केक कोणी खायचा?
नाही, तुम्ही कापा ना, आम्ही खातो, काय अडचण नाही.
<laughs> चांगलंय चांगलंय. दीदीने तर काय केली होती, पेस्ट्रीज आणली होती तिच्या पुरता, सागर पुरता आणि यशोदा पुरता.
हा हा,
यशोदाचा पण उपवास नाहीये, मग त्यांचं त्यांनीच खाल्ले आणि संपलं विषय. तुम्ही आता हे उद्यापर्यंतच आणलंय, म्हणजे आम्ही फ्रीज मध्ये ठेवून खाऊ शकतो.
तुमचा बर्थडे साजरा केला. हा, उद्या दिवसभर खा की, काय अडचण नाही.
<laughs> आणि दीदी सागर वगैरे गेल्यानंतर निधीबाळ झोपली, त्याच्यामुळे निधीबाळ पाहण्यामध्ये. निधीबाळ असते तर अजून जरा आवाज असा तिचा.
कापा केक.
तुझ्या हाताने.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you.
Thank you, thank you. आजचा दिवस खूप चांगला आहे काय. मला कोण केक खाऊ घालणार नाही कारण माझा उपवास आहे.
हा हा.
मी सगळ्यांना खाऊ घालणार.
<laughs> आमच्याकडे दुस आमच्याकडे दुसरा पर्याय आहे ना.
असाच दिवस यावा उपवास.
कृष्ण
हा खा डायरेक्ट आता, खावा खावा.
हा. हम्म.
कृष्णाने त्याचा त्याचा फेवरेट आणलाय म्हणून आवडीनेच खाणार. हा कृष्णा,
<laughs>
आमचा फ्युचर डॉक्टर, ज्याचा की नंबर नायरला लागलेला आहे. लवकरच आता त्याचा ऍडमिशन होणार आहे मुंबईच्या नायर हॉस्पिटलला. आणि माझी जेव्हा पण मुंबईला ट्रिप राहील त्यावेळेस नक्की भेट घेणार मी. मला एक सपोर्ट झाला अजून. <laughs> बड्डेचा केक कापला आणि बघा निधी बाळ झोपेतच आहे, पण अजून डोळे उघडली पण झोपली पण आहे, कळत नाही काही, झोपेतच आहे.
हम्म, झोपले.
उठली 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 उठली.
हम्म, हसली बघा, हसली. हो का, काय काय आणलंय आम्ही?
उठा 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 आता, उठलोय तुम्ही.
हो का, काय आणलंय बघा, बघा काय आणलंय बघा, काय आणलंय बघा.
तुम्ही चाललो आणि निधी बाळ उठली आणि बाय करते सगळ्यांना. आगाव, आम्ही केक कापताना झोपली होतीस. निधीचा उठला की जप चालू झाला, पप्पा पप्पा. आज जन्माष्टमी आहे त्याच्यामुळे थोड्या वेळात पूजा करायची आहे. आता दहा वाजलेत आणि आईची तयारी चालू आहे पूजेची. बरोबर बारा वाजता कृष्ण जन्माष्टमी करायची आपल्याला.
आता मी आता तुळशीला दिवा लावायला चालले. जय.
आई, श्रीकृष्णाला आज नवीन कपडे काढलाव का काय?
हो, आज नवीन कपडे, नवीन कपडे, नवीन मयूर मुकुट, नवीन माळ.
हम्म. नाही. हम्म.
आरतीची तयारी झाली आहे आणि श्रीकृष्ण जन्माची वेळ पण झालेली आहे बघा. अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं म्हणजेच बारा वाजलेले आहेत. आणि आता आपण मस्तपैकी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आणि त्याच्यानंतर श्रीकृष्णाची आरती म्हणायची आहे.
आणि बघू शकता मित्रांनो, श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे आणि आई आता सध्या श्रीकृष्णाला भोग लावते आणि श्रीकृष्णाचा भोग पण लावलेला आहे. आणि आता मस्तपैकी आपण आरती बोलूया.
आम्ही रंगून बसला आधीच हो का,
होय, छान आहे.
दोघी बी रंगला आम्ही.
ह्या हिला टिक्की किती लावा.
आईने आता गंध लावलाय मला आणि आईने स्वतःने गंध लावला नाही. हा सेल्फी कॅमेरा आहे ना, त्याच्यामुळे गंध लावला स्वतःलाच बघून. आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, नंद में आनंद भयो, जय कन्हैया लाल की
जय कन्हैया लाल की
म्हणजे
जय.
जय.
हं.
आणि श्रीकृष्णाचा आजचा खरा प्रसाद जो असतो तो असतो सुंटवडा. सुंटवडाचा मेन प्रसाद आज असतो श्रीकृष्णाचा आणि त्याच्यामुळे आईने बनवला आहे आज सुंटवडा. सुंटवडा द्या आम्हाला प्रसाद रूपी.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.